Live चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
सांगितलं, बोलले, मला वाटतं बऱ्या बऱ्यापैकी लोकांना समजलं असेल. हिंदी चांगला आहे सरांचं, तुम्हाला हिंदी समजतंय. खासकर आसुर्ले आणि पोर्ले या गावात दोन दिवस मागच्या दोन चार महिन्यात जे चाललंय, खरंच कारखाना एवढा वाईट आहे का हो? तीस तारखेला पगार देतो ही चूक आहे का? बिलं वेळेत काढतोय ऊसाची ही चूक आहे का? प्रदूषणाच्या नॉर्म्समध्ये जर तुमचं टेम्परेचर किंवा शुगर एकशे वीसच्या आत असलीच पाहिजे हे जसं लिहिलंय, मग एकशे पंधरा असेल तर शुगर आहे का त्या माणसाला? आहे का? नाही ना. मग प्रदूषणाच्या नॉर्म्सच्या खाली जर आमचं प्रदूषण होत असेल, त्याच्या आतमध्ये पाण्याची क्वालिटी, हवेची क्वालिटी ही जर त्या नॉर्म्सच्या आतमध्ये होत असेल तर दुसऱ्या दुनियातलं कुठलंही प्रदूषण डिपार्टमेंट आमच्या कारखान्याला नावं ठेवणार नाही किंवा आम्हाला चुकीचं म्हणणार नाही. अशा परिस्थितीत हे गाववाले कोण आहेत? ते स्वतःला समजतात की आम्ही बजर बाजीराव, आणि हे विचारत नाहीत आमचे हे षंढ दीडशे लोक, आसुर्ल्यातले दीडशे लोक आणि अडीचशे कोरल्यातले लोक, हे विचारलं पाहिजे का नाही आम्ही? कारखाना खरंच चुकतोय का? जमत नसेल तर बघा काय विचार करा, बंद करून जाऊ. आम्हाला नोकऱ्या उद्या मिळतात, आम्ही अधिकारी आहे, आम्हाला उद्या बाहेरच्या नोकऱ्या मिळतात. हा कारखाना बंद झाला तर हे मात्र तुम्हा सगळ्यांसाठी, ह्या इथं काम करणाऱ्या दीडशे, दोनशे, अडीचशे ह्या दोन गावातले चारशे लोक, त्याचबरोबर पंचवीस हजार कुटुंब देशोधडीला लागतील आणि लागलेले आहेत मागच्या काही वर्षामध्ये. दालमिया आला नसता तर काय झालंय, काय होतं यातल्या तुमच्या जुन्या सहकाऱ्यांना विचारा. फक्त एवढंच आहे, सरांच्या मनातली पीडा जी आहे ती आमच्याही मनातली आहे, फक्त तुम्ही समजून घ्या. खरोखर कारखाना चुकला असेल तर आम्ही तिथं चुका दुरुस्त करू, चुकत असेल तर कुणीही यावं, समोर यावं, बोलावं आमच्याशी, आम्ही बोलायला तयार आहोत. पण कुठला तरी सोशल मीडियाला कुणाला तरी घेऊन ज्याची लायकी नाही, ज्या मीडियाची लायकी नाही, ज्या मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये ऑफिशियली त्यांना परमिशन नाही, असला कुठला तरी मीडिया घेऊन ते बोलतायत आणि कोणतरी त्याच्यावर पोळी भाजून घ्यायचं काम करतोय गावातला पुढारी, तो कोण पुढारी आहे तो तुम्ही शोधून काढा. तुमच्या नोकऱ्या दावेला देऊ नका. प्रत्येकाला कोणीतरी रेफरन्स इथं आला असला तरी तो कारखान्यात आलाय आणि कारखाना तुमचा भाकरी देणार आहे, भाकरीला लाथ मारू नका. बघा, विचार करा. मी एक कारखान्याचा सामान्य अधिकारी म्हणून तुमच्याशी बोलतोय. सरांनी हे सांगितलं त्याच्या बदल्यात फक्त मला मराठीत तुमचा समजावं म्हणून मी इथं बोलतो. आणि हा सगळ्यात महत्वाचं, इथून पुढं कारखाना ह्याच्यापेक्षा चांगला चालणार, चालवायचा आहे ना, चांगला चालणार आणि ह्या असल्या पोकळ धमक्याला कारखाना घाबरणार नाही.
हे क्लिअर सांगतो. आणि ज्याला जमत नसेल त्यांनी नोकरी सोडून निघून जावं. तुम्ही युनायटेड व्हा, एकत्र या आणि अशा लोकांना जावा, गावात जाऊन जाब विचारा. काहीतरी स्वतःला वाटत असेल, मी खाद्याला भाकरीबद्दल काय वाटत असेल तर, नसेल तर काय काम, काय गरज नाही. आमचा आम्ही बघायला समर्थ आहोत. कारखाना मॅनेजमेंट सक्षम आहे यासाठी, पण अपेक्षा तुमच्याकडून आहे. पहिला आवाज तुम्ही उठवला पाहिजे. कोण पण येतं सोम्या गोम्या उठतोय आणि काहीतरी बोलतोय, ज्याला अकला नाहीत आणि ज्याच्या पुढं इथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे आई वडील, अरे लाजा वाटल्यात पाहिजे तुम्हाला. इथं खाताय, कारखान्याचं खाताय आणि कुणाला फायदे झाले नाहीत कारखान्याकडून. आणि पाकिट बिकीट कारखान्याची संस्कृती नाही, कुणाला देत नाही. या गावात बोललं जातं ज्याचं पाकिट मिळालं त्याचं पाकिट, काय पाकिट कुणाला देत नाही आणि देणारही नाही इथून पुढं. आणि कुणाला वाटत असेल कारखान्याकडून, आणि हे जे चाललंय, हे आता जे चाललंय, प्रत्येकाला कोणाला नोकरी पाहिजे, कोणाच्या पोरग्याला हे पाहिजे, मला काहीतरी मिळालं पाहिजे, ह्या अपेक्षेनं चाललंय. यापुढं काय मिळणार नाही. आणि इथून पुढं नोकऱ्या, इथून पुढं कारखान्यात नोकरी गरज असेल तर इंटरव्ह्यू घेऊनच घेतला जाईल. कुठल्याही पुढाऱ्याच्या कुठल्याही पुढाऱ्याच्या गावातल्या, कारण हे गावातले पुढारी षंढ आहेत, जे इथं पुढे येऊन काय बोलत नाहीत, जे बोलतात त्यांना कोण थांबवत नाहीत. आणि तुम्ही गाववाले सुद्धा जे कर्मचारी इथं काम करतात त्यांनी हा आवाज उठवला पाहिजे. आणि जो कोण चॅनलवाला येतो त्या चॅनल तिथं काय थांबवत नाही तुम्ही लोक? आम्हाला पाठवतात, हे साहेब हे लिहिलंय बघा, हे ना हे साहेब, आणि तुम्ही काय करताय? कारखाना माझा एकट्याच आहे, साहेबांचा आहे, आम्हाला नोकऱ्या उद्या आहेत. बघा, विचार करा. यापुढे पेक्षा मी जास्त बोलत नाही, सॉरी मी जास्त बोललो असेल तर.
सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुखपदी कागल तालुक्यातील भडगाव गावचे कर्तृत्ववान दातृत्वशाली सरपंच आदरणीय बाळासाहेब तथा बी एम पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक कोल्हापूर जिल्हा सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र, मंत्री हसन मुश्रीफ प्रेमी समर्थक कागल तालुका ग्रामपंचायत भडगाव, नामदार हसनसो मुश्रीफ विकास सेवा संस्था भडगाव, श्रीकृष्ण दूध संस्था, जिजामाता महिला दूध संस्था, एम एस पाटील दूध संस्था भडगाव, तसेच ग्रामस्थ भडगाव तालुका कागल, सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य कागल तालुका.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.